परंतु एका महापौरांमुळं अख्खा धर्म टार्गेट करणं आणि त्या धर्माची मतं आपल्याला नको आहेत, पण त्या धर्माला जर उचकवलं तर विरोधकांचा सुद्धा बाजार उठेल. अशी जर कोण त्या ठिकाणी निर्मिती किंवा शाब्दिक रचना करून जर धार्मिक द्वेष भावना पसरवणार असेल, म्हणजे एखादा व्यक्ती एखाद्या आपल्या विरोधकांकडून जर उद्या महापौर झाला तर उद्या बांगलादेशाचीच माणसं त्या खानामुळं त्या महापालिकेमध्ये येऊन बसतील. इथपर्यंत जर राजकारण जात असेल तर याची एक गोष्ट लक्षात घ्यायची की निवडणुकांमध्ये जसे जशा निवडणुका जवळ येतील, बिगुल वाजतील, तशी तशी मनातली वेगळी वेगळी जळमट हळू बाहेर यायला तयार होतात आणि यालाच विकृतीचं दर्शन दाखवण्याचा एक राष्ट्रीय उत्सव म्हणून जर ह्या निवडणुकीकडे पाहिलं जात असेल तर हे जबाबदार लोकांनी कानं उघडे ठेवून काही गोष्टी ऐकल्या पाहिजेत. हलक्या लोकांचं आता निवडणुकीच्या काळामध्ये काम नाही. फाटक्या तोंडाच्या लोकांचा आता सुळसुळाट होईल आणि घाणेरड्या चालीची लोक कुणाच्याही खांद्यावर बंदूक ठेवून विकृतीचा बाजार मांडल्याशिवाय राहणार नाहीत. आता हे मुंबईमध्ये भाजपच्या लोकांनी आता खान नकोय तर इतर कोणतरी पाहिजे, अजून उमेदवार ठरलेले नाहीत, अजून पक्षाची ध्येय धोरणं लोकांसमोर जाहीरनाम्यातून मांडलेली नाहीत, अजून निवडणुका सुद्धा जाहीर झालेल्या नाहीत, तरी आत्ताच पोटसूळ उठतोय. म्हणजे ह्यांनी एखाद्या त्याच खानाच्या कुठल्या ना कुठल्या जातभाईला दुसरीकडे एखाद्या पदावर जरी बसवलं, जावई करून घेतलं तरी सुद्धा त्यांना राग येणार नाही. त्यांना फक्त महापौर नकोय असं म्हणायचं फक्त एकच कारण आहे, धार्मिक द्वेष आणि मताचं विभाजन. परंतु ही घाणेरडी आयडिओलॉजी महाराष्ट्राच्या समाज मनावर आणि हलक्या मनाच्या माणसाच्या त्या मेंदूवर कशा पद्धतीनं आघात करते हे आता शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. म्हणून माझं प्रामाणिक मत आहे, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक असू द्या किंवा ठाणे, Pune, उभ्या महाराष्ट्राची निवडणूक असू द्या, आता तुमची कानं हलकी नसली पाहिजेत आणि तुम्ही कुणाच्याही भूलतापांना आता बळी पडून चालणार नाही. कारण टोळ्या सज्ज होत आहेत, वाचाळवीर वेगळी वेगळी रूपं धारण करतायत आणि घाणेरडी मानसिकता आता उथळ मात्याने वादळासारखी तुमच्या समोर येणार आहे. म्हणून सावधान, राजकीय वणवा पेटत आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की हलका कानाच्या नो सावधान, कारण निवडणुका येत आहेत हे सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. म्हणून सर्वांना नमस्कार. मी Santosh Shinde. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. या सामाजिक विचारपीठावर आपल्याला एकच विनंती आहे की आपण जागरूक राहून आपल्या लोकांचं प्रबोधन करण्यासाठी या Santosh Shinde ऑफिशियल या यूट्यूबच्या माध्यमातून लोकांसमोर किंवा Santosh Shinde संभाजी ब्रिगेड म्हणून आपण खऱ्या गोष्टी मांडत असतो. म्हणून हा व्हिडिओ पाहत असताना नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, जवळच्या लोकांना आपल्या व्हिडिओच्या लिंक शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. इतर सुद्धा व्हिडिओ पाहत चला. याच्यात कुणाचा द्वेष करायची, कुणाविषयी ममत्व भावना, राग ठेवायची गरज नाही. जे खरंय ते मांडण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं जे घाणेरडे आहेत, विकृती आहेत, गद्दार आहेत, बंडखोर आहेत, घाणेरड्या मानसिकतेचे आहेत, सनातनी आहेत, मनुवादी आहेत, यांच्या विरोधात आपलं आपलं परखड मत आपल्या शब्दामध्ये समोरचेचा अनादर करून नाही तर विचारांचा सन्मान करून आपण भूमिका मांडत असतो. त्याच्यामुळं जोडले जावं आणि चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच माफक अपेक्षा आहे. मुंबईचा महापौर खान होऊ द्यायचा नाही. अगोदर अस्सल मराठी माणूस तुम्ही उमेदवार द्या. मराठी माणसाला मुंबईतल्या सगळ्या महानगरपालिकेच्या जागेवरून त्याला निवडून आणा आणि मग ठरवा मुंबईचा महापौर कोण करायचा. अदानी अंबानीला मुंबई विकून, गुजराती मारवाड्यांच्या घशात मुंबई घालून, सगळ्या नेत्यांनाच मालक करून तुम्ही जर मराठी माणसाच्या पदावर बसण्याची स्वप्न पाहत असाल तर तुमची स्वप्न वांझोटी आहेत, हे मला माझ्या परखड भाषेत सांगावं लागेल. मराठी माणसाला उमेदवारी देण्याची हिंमत जो पक्ष करेल, मराठी माणूस मुंबई वाचवण्यासाठी आणि मराठी अस्मितेसाठी मराठी माणसालाच निवडून देणार आहे. फक्त तो पक्ष, तो नेता महाराष्ट्राच्या विचारधारेचा असावा. मुंबईपासून महाराष्ट्र आणि महाराष्ट्रापासून मुंबई तोंडारांच्या हातात महाराष्ट्र द्यायचा नाही, हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. कारण मुंबई जर सगळ्यांचीच असेल तर मुंबईवर हक्क सुद्धा महाराष्ट्राचाच हक्क असला पाहिजे, दुसऱ्यांचा नाही. इंग्रजासारखी अवलादी आता महाराष्ट्रात, मुंबईत, इतर ठिकाणी घुसतायत. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. ही पद्धत आता रूढ होते. ही अत्यंत भयानक आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे, हे जरा समजून घ्या.
मराठी माणसांनी किंवा मुंबईतल्या किंवा महाराष्ट्रातल्या जनतेने कुणाला मतदान करायचं, कुणाला निवडून द्यायचं किंवा कुणाच्या पाठीशी उभं राहायचं हे मी सांगायची गरज नाही आणि मी सांगणार सुद्धा नाही. मी कुणाचं वकीलपत्र अजून तरी घेतलेलं नाही. जो मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी जो लढतो, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा जो विचार करतो, त्याच्या पाठीशी महाराष्ट्रातले मतदार राहतील, मुंबईतले मतदार राहतील, हे मी लिहून देतो. कुठल्याही गद्दारांवर, बंडखोरांवर, घाणेरड्या विचारांच्या माणसावर किंवा राजकीय स्वार्थासाठी सतत दल बदलणाऱ्या गद्दारांवर अजिबात कुणीही विश्वास ठेवणार नाही. सकाळी ह्या पक्षात, दुपारी ह्या पक्षात, संध्याकाळी तिसऱ्या सोबत, हे असले पळपुटे नेते आणि त्यांच्या राजकीय संस्कृती ह्या मातीत घातल्या पाहिजेत. ना पहाटेची शपथ घेऊन राजकीय क्रांती होणार आहे किंवा गद्दारी करून राजकीय क्रांती लोकांचा विश्वास जिंकून होणार आहे, लोकांना विकत घेऊन समर्थक तयार करून नाही. जे जे या महाराष्ट्राच्या देशाच्या भूमीमध्ये जन्मलेले आहेत ते प्रत्येक व्यक्ती भारतीय आहे. पिढ्यान पिढ्या जो इथं राहतोय, इथल्या मातीशी इमान राखतोय आणि जो प्रामाणिक आहे तो भारतीय नागरिक आहे. गद्दारांना आमच्या विचारांमध्ये, आमच्या भारतात किंवा महाराष्ट्रात तर थारा नाहीच आहे, विचारांमध्ये सुद्धा थारा नाही. साधी सरळ भूमिका आपली आहे. त्याच्यामुळं कुणाच्या पाठीशी उभं राहायचं ही आता ठरवण्याची वेळ आलेली आहे आणि कुणाचं नामहरण करायचंय, निष्पात करून टाकायचंय हे सुद्धा ठरवण्याची वेळ आलेली आहे. कुणी धर्माच्या नावावर तुम्हाला भडकवेल, कुणी जातीच्या नावावर तुम्हाला भडकवेल, कुणी नेत्याच्या नावावर भडकेल, विचारांच्या नावावर भडकवेल, विकृतीच्या नावावर भडकेल. तुम्ही फक्त एकच करायचं, मतदान करायला जाताना स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जायचा. पहिल्या त्या 2-5 मिनिटांमध्ये सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवून समोरचे उमेदवार तपासायचे, पक्ष तपासायचे. जे आमच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला बदनाम करणारे, घरं फोडणारे, माणसं फोडणारे, पक्ष फोडणारे, नेते फोडणारे, राजकीय विचारधारा फोडणारे जे कुणी असतील त्यांना बाजूला सरकवायचं. जे चारित्र्य संपन्न असतील, तरुण असतील, या महाराष्ट्राचा विचार करणारे असतील आणि सगळ्यात महत्वाचं देशाची लोकशाही आणि संविधानात्मक आपली परंपरा जपणारी जी माणसं असतील त्यांच्याच पाठीशी उभं राहायचं. तुम्हाला ज्यांनी अडचणीत मदत केली, जे तुमच्या पाठीशी राहिले त्यांनाच मतदान करा. त्या 2-5 सेकंदामध्ये सगळा विचार करून योग्य व्यक्तीचंच बटन दाबा, नाहीतर दारूच्या बाटलीवर आणि मटणाच्या तुकड्यावर आणि भोलतापांना बळी पडून फालतू जुमलेबाजीमध्ये अडकू नका. हे साधं सरळ मत आहे. तो आपला महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राला वाचवणारा तो आपला महाराष्ट्रीयन मराठी माणूस आहे, हे मला ठामपणे सांगायचंय. तीच आयडिओलॉजी जर नाही पाळली आणि नाही जपली तर महाराष्ट्राचा उभा सत्यानाश झालेला पाहिला तुमच्यासारख्याच लोकांची गर्दी उद्या होईल, त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. बाकी मतदार म्हणून तुम्हाला ठरवायचंय आणि मतदान तुम्हाला करायचंय. नेते उमेदवार कुणालाही देतील तुम्ही ठरवणार आहे, कारण तुम्ही या देशाचे अधिकृत राजा आहात, लोकशाहीचे मालक आहात किंवा राजा आहात, हे तुम्ही ठरवणार आहे. फक्त तुम्ही गाफील राहिलात तर सत्यानाश अटळ आहे. जय शिवराय. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे, मी बोलतोय ते मान्य आहे की नाही, हे फक्त मला सांगा. व्हिडिओ पटला तर शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा. कारण मी जे बोलतोय जर मिरच्या झोंबल्या किंवा मी जर बोलतोय ते खोटं असेल तर खोटं म्हणा, तशा फक्त जे बोलतोय ते समजून घेण्यासाठी तेवढी हिंमत पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, एकंदरीत तुमच्या माझ्या गावगाड्यामध्ये, कुटुंबापर्यंत घाणेरड्या लोकांच्या विचारांचा प्रसार झाल्यामुळे प्रत्येक घरात घरात दोन तीन दोन तीन वेगळ्या वेगळ्या विचारांची आणि पक्षाची सुद्धा माणसं मेंदूमध्ये घुसलीत. सत्यानाश कुठं झालाय माहितीये का? आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो ते कधी आपले झालेच नाहीत, ते कधी स्वतःचेच झाले नाहीत तर आपले कधी होणार आहेत? आणि जे महाराष्ट्राचे झाले त्यांना आपण कधी त्या नजरेने किंवा त्या ताकदीनं पाहिलेलं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, राजकारणासाठी आणि सत्तेत येण्यासाठी गेंड्याचीच कातडी काय सरड्याला सुद्धा लाजवेल अशी रंग बदलणारी माणसं आपण पाहिलीत. आणि मी म्हणतो या 2-5 वर्षातलं राजकारण म्हणजे तुमच्या आयुष्यभर तुम्हाला पुरणारी शिदोरी आहे. कोणीच कुणाचा राहिला नाही, रक्ताचेच बेवफा निघाले आणि जवळचेच पाठीत खंजीर खुपसणारे निघाले. तर मग आपण इतरांकडून काय शोध आणि बोध घेणार आहेत हे एकदा समजून घेतलं पाहिजे. त्याचं कारण काय, जिथं भाऊच भावाचा राहिलेला नाही राजकारणात सुद्धा ना आपल्या घरात सुद्धा, उगाच नेहमी दुसऱ्याचं वाकून बघण्यात काय अर्थ नाही.
आमच्या घरात सुद्धा भावाभावावरून आम्ही भांडतो, आईबापांशी भांडतो, बहीण भावाशी भांडतो. अहो, एखाद्या जमीनच्या तुकड्यासाठी आम्ही शत्रू होतो एकमेकांचे. आम्ही काय राजकारण्यांना वाईट ठरवणार? बरं, हे पिढ्यान पिढ्या चालत आलंय, आतापर्यंत हे घडत आलंय. ज्यांना हे सगळं बदलायचंय ते प्रवाहाच्या विरुद्ध लढतात. त्यांचा प्रवास प्रवाहाच्या विरुद्ध असतो यशापर्यंत जाण्याचा. आणि ज्याला स्वाभिमान घाण ठेवून लाचारीत जगायचंय किंवा फक्त नाक घासत रगडत जगायचंय ते मग लाचाराचं आयुष्य हुजरीगिरी करत घालवतात. आपल्याला ती स्पेस समजून घ्यायची आहे, त्यासाठी माणसं लक्षात येणं फार गरजेचं आहे. आज माणसं मी मगाशी म्हणल्यासारखं सरड्यापेक्षा डेंजर आहेत, पण हे यांना पाठिंबा आणि बळ कोण देतं? बघा, एखाद्या नेत्याने महाहरामखोरपणा केला, तो आपल्या तालुक्याचा नेता आहे आणि जिल्ह्यात राजकारण करतो आणि महाराष्ट्रात त्याचं प्रभुत्व आहे. त्यानं कितीही नालायकपणा केला किंवा माती खाल्ली तरी तो सुटून आला किंवा बदनाम झाल्यानंतर सुद्धा जी पाच म्हणजे दोन पाच चांडाळ चौकडी त्याच्या मागं असतात बघा, ते मागं असणारे म्हणजे त्याचे समर्थक असतात. म्हणजे आपल्या नेत्यांनी चाटून माती जरी खाल्ली तरी आम्ही त्याच्या पाठीशी आहोत का? तर त्या नेत्याच्या दगडाखाली ह्यांची बोटं अडकलेली असतात, म्हणून ह्यांना त्यांच्या पाठीशी राहावं लागतं. म्हणजे एखाद्याने घोटाळा केला, एखाद्याने भ्रष्टाचार केला, एखाद्याने काय कुणावर अन्याय अत्याचार केला, कुणाची इज्जत लुटली किंवा योजना लुटल्या किंवा महाराष्ट्राला लुटून खाल्लं, तरी सुद्धा तो तसा नाही नेता किंवा तो नेता किती सुसंस्कृत चांगला आहे हे सांगणारी सुद्धा माणसं जन्माला आलेली आहेत. त्यांच्यामुळेच राजकीय या सगळ्या गोष्टीचा सत्यानाश होतोय हे मला आपल्याला सांगायचं. आणि ही सगळी माणसं कोण आहेत माहितीये का? ही आपल्याच आसपासची आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घाणेरड्या लोकांचा सगळ्यात मोठा विजय कुणी करून दिला? तुम्ही, आम्ही आणि आपल्या आसपास राहणाऱ्या घाणेरडी मानसिकता ठेवणाऱ्या आपल्या जवळच्या लोकांनी. कारण काही लोक उघडपणे त्यांचं समर्थन नाहीत करत, त्यांचं बटन दाबून त्यांना त्यांचं जे हरामखोरीपण आहे ना त्याला बळ देणारे लोक. एखादा चोर असतो, त्या चोराचं समर्थन त्याची आई पहिल्यांदा करते की माझा बाबा तसा नाही, भले तो कितीही गुन्हेगार असू द्या. आणि गुन्हेगाराची बायको कधीही आपला नवरा गुन्हेगार आहे हे जगाला सांगत नाही, कारण तिला माहित असतं हा गुन्हेगार आहे म्हणून.
मग त्यांनी गुन्हा कुठलाही करू द्या, ती पहिली त्याच्या पाठीशी खंबीर असते. जो वाईटपणाला पहिला पाठिंबा देतो त्यांनी जर त्याला जोड्याने मारायला सुरुवात केली ना, गुन्हा तो नंतर करणार नाही. कारण त्याचा घरातला समर्थक जर विरोधात गेला तर तो बाहेरचे समर्थक त्याच्या जवळ येऊ शकत नाही. ही खरी गोमय हे आपण समजून घेतली पाहिजे. बारकावे आपल्या आसपासच शोधणं गरजेचं आहे. कित्येक लोकांना असं वाटतं परिवर्तन झालं पाहिजे, पण सुरुवात दुसऱ्यांनी केली पाहिजे. अरे बाबा तू कर ना. हा म्हणतो सर्वात दुसऱ्यांनीच खपायचं, दुसऱ्यांनीच सगळं करायचं, मी फक्त लाभधारक म्हणून येणार, उभा राहणार, किंवा मी माझ्या या वर्षाचा राजकीय वारसा सांगत मी शहाणपण शिकवणार. हा जो काही ट्रेंड आहे ना, हाच फार मोठा धोकादायक आहे, हे मला या ठिकाणी मांडायचं आहे. अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आपण नेहमी विसरतो, ज्या दिवशी पक्षाच्या, संघटनेच्या, विचारांच्या कुठल्याही नेत्याला, मी फक्त राजकारणाबद्दलच नाही बोलत, कुटुंबाबद्दल पण सांगतोय, वाईट लोकांना जोपर्यंत लांब ठेवत नाही, दूर ठेवत नाही, तोपर्यंत तो दुसऱ्याला पुढे येऊ देणार नाही, हे लक्षात ठेवा. नवीन पिढी सध्या घडण्याचं आणि ती पुढे येण्याचे धंदेच बंद झाले. एकाच घरावर माड्या चढतायत किंवा तेच मजले वाढतायत, दुसऱ्याला संधीच दिली जात नाही. आणि दुसऱ्याला संधी का दिली जात नाही? कारण सत्यानाश करणारी ही मंडळी ही अशा पद्धतीनं पुढे येते किंवा जगते किंवा टंगडे टंगडे घालते, हे समजून घ्या. याच लोकांनी या सगळ्या गोष्टीचा किंवा बाबींचा सत्यानाश केलाय. कारण सामाजिक, राजकीय, वैचारिक जो काही सत्यानाश झालाय तो इतरांनी केलेला नाही. एका विकृताला दुसऱ्या विकृतानी किंवा विकृतीनं समर्थन देणं, करणं, त्याच्या पाठीशी राहणं म्हणजेच त्यांची टोळी मजबूत करणं, हे सध्या सगळीकडे झालंय. उदाहरण सांगतो, कारण उदाहरणाशिवाय लोकांना कळत नाही. एक पक्ष फोडला ते गाफील राहिले, दुसरा पक्ष फोडला गाफील राहिले, तिसराही पक्ष फोडू शकतात तेव्हा सुद्धा गाफील राहतील. का? कारण ज्या बलाढ्य शक्तीचा पाठिंबा फोडणाऱ्यांना आहे त्यांचं वाकडं कोणीच करू शकत नाही. कारण या सगळ्यांच्या दिव्याखाली अंधार असल्यामुळं यांची हिंमत वाढत चालली. हा खरा प्रकार समजून घेणं गरजेचं आहे आणि हीच खरी गोम आहे. आज सत्यानाश करणाऱ्यांचं कधीच वाईट होणार नाही, वाईट करणाऱ्यांचं कधीच वाईट होत नाही, चांगलं करणाऱ्यांचं वाईट होतं. हा आजचा समाज आहे. चांगल्यांना कुणीच स्वीकारायला तयार नाही आणि वाईट प्रत्येक गोष्टीत यशस्वी होतो, म्हणून त्याची दुकान चालतायत. ही खरी मेक आहे, हा खरा नवीन ट्रेंड आहे. आम्ही काय बदलणार आहे, आम्ही काय बदलायला चाललोय आणि आम्हाला काय बदलायचंय हे आम्हाला अजून समजतच नाही. आम्हाला न समजल्यामुळेच आमचा सत्यानाश सुरू आहे, हे माझं प्रामाणिक मत आहे, हे मला या ठिकाणी मांडायचं. म्हणून भावांनो, आता जागृत राहणं गरजेचं आहे. चांगले कोण वाईट कोण आपल्यापासून सुरुवात करा. मी कोणाचा समर्थक आहे, मी कुठली आयडियोलॉजी पाळतो, सांभाळतो किंवा त्या विचाराने चालतो हे एकदा तपासून घ्या. कारण ज्यावेळेस आपण ते तपासतो ना, त्यावेळेस आपल्या सगळ्यांची सुद्धा आपण नजरेतून वस्त्रहरण करणं गरजेचं आहे आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. अन्यथा सत्यानाशाचे कारण तुम्ही स्वतः होता. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. बाकी आपण सुज्ञ आहात. व्हिडिओ पटला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि कुटुंबातल्या लोकांना पाठवा. सोशल मीडियावर शेअर करा. धन्यवाद. कराल ना?